क्वेश्चन पहिला, the world population prospects 2024 अहवाल कोणी जाहीर केला आहे? ए संयुक्त राष्ट्रसंघ, बी जागतिक बँक, सी IMF, D RBI. याचं बरोबर उत्तर आहे ॲन्सर ए संयुक्त राष्ट्रसंघ. क्वेश्चन दुसरा, कृषी नेतृत्व पुरस्कार 2024मध्ये कोणत्या राज्याने उत्कृष्ट राज्य फलोत्पादन पुरस्कार 2024 जिंकला आहे? ए आसाम, बी अरुणाचल प्रदेश, सी नागालँड, डी सिक्कीम. याचं बरोबर उत्तर आहे सी नागालँड. क्वेश्चन तिसरा, संयुक्त राष्ट्राच्या the world population prospect अहवालानुसार 2060पर्यंत भारताची लोकसंख्या किती अब्ज होईल? ए 1.5 अब्ज, बी 1.7 अब्ज, सी 1.8 अब्ज आणि डी 1.9 अब्ज. याचं बरोबर उत्तर आहे बी 1.7 अब्ज. क्वेश्चन चौथा, संयुक्त राष्ट्राच्या the world population prospect अहवालानुसार चीनची लोकसंख्या 2054पर्यंत किती अब्जपर्यंत कमी होईल? ए 1.22 अब्ज, बी 1.23 अब्ज, सी 1.20 अब्ज आणि डी 1.21 अब्ज. बरोबर उत्तर आहे डी 1.21 अब्ज. क्वेश्चन पाचवा, संयुक्त राष्ट्राच्या the world population prospect अहवालानुसार जगाची लोकसंख्या 2080पर्यंत किती अब्ज या सर्वोच्च पातळीवर पोहोचेल? ए 11.5 अब्ज, बी 13.8 अब्ज, सी 10.3 अब्ज आणि डी 14.5 अब्ज. तर बरोबर उत्तर आहे सी 10.3 अब्ज. क्वेश्चन सिक्स, कोणत्या ठिकाणाच्या एका रस्त्याला भारतीय वंशाच्या डॉक्टर जॉर्ज मॅथ्यू यांचे नाव देण्यात आले आहे? पर्याय आहे ए दुबई, बी अबुधाबी, सी पॅरिस आणि डी न्यूयॉर्क. याचं बरोबर उत्तर आहे बी अबुधाबी. क्वेश्चन सातवा, खालीलपैकी कोण कसोटी क्रिकेटमध्ये 40,000 चेंडू टाकणारा पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे? पर्याय आहे ए जेम्स अँडरसन, बी मिचेल स्टार्क, सी ट्रेंट बोल्ट आणि डी पॅट कमिन्स. याचं बरोबर उत्तर आहे ए जेम्स अँडरसन. क्वेश्चन आठवा, इंग्लंड क्रिकेट संघाचा खेळाडू जेम्स अँडरसन हा किती कसोटी क्रिकेट सामने खेळणारा जगातील पहिला वेगवान गोलंदाज ठरला आहे? पर्याय आहे ए 180वा, बी 183वा, सी 185वा आणि डी 188वा. याचं बरोबर उत्तर आहे डी 188वा.
क्वेश्चन नववा, इंग्लंड क्रिकेट संघाचा गोलंदाज जेम्स अँडरसनने आपला शेवटचा कसोटी क्रिकेट सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळला आहे? पर्याय ए ऑस्ट्रेलिया, बी वेस्ट इंडिज, सी श्रीलंका आणि डी पाकिस्तान. याचं बरोबर उत्तर आहे बी वेस्ट इंडिज. क्वेश्चन दहावा, इंग्लंड क्रिकेट संघाचा गोलंदाज जेम्स अँडरसनने नुकताच शेवटचा कसोटी क्रिकेट सामना खेळला आहे. त्याच्या नावावर एकूण किती कसोटी विकेट आहेत? पर्याय ए 700, बी 703, सी 701 आणि डी 704. याचं बरोबर उत्तर आहे डी 704.